श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणतंही पारायण करताना संकल्प करणे हे शास्त्रानुसार अत्यावश्यक आहे. कारण संकल्प केल्याने एकाग्रता, स्पष्ट उद्दिष्ट आणि मानसशक्ती वाढते. तसेच पूजेचे किंवा पारायणाचे संपूर्ण फळ मिळण्यास मदत होते. त्याशिवाय पारायण केल्याचे किंवा पूजेचे पूर्ण फळ आपल्या झोळीत पडत नाही. त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये संकल्प का करावा आणि अगदी सोप्या साध्या पद्धतीने कसा करावा हे पाहणार आहोत. त्यासाठी नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर संकल्पामुळे पारायणात आपली प्रतिज्ञा, हेतू, वचनबद्धता अधोरेखित होते आणि पारायणाचे आध्यात्मिक, मानसिक आणि सामाजिक लाभ अधिक मिळतात. संकल्प का करावा? पूजेचे, व्रताचे किंवा पारायणाचे पूर्ण फळ मिळावे या उद्देशाने संकल्प करावा लागतो. संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे किंवा पारायणाचे संपूर्ण फळ मिळत नाही असे शास्त्र सांगते. आपल्या इच्छेचा किंवा उद्दिष्टाचा स्पष्ट उच्चार केल्यामुळे मन अधिक एकाग्र होते आणि वचनबद्धता प्रबल होते. आपली सेवा, श्रद्धा आणि बुद्धी हे सर्व त्या कार्यात गुंतवले जातात. संकल्प कसा करावा? सर्वप्रथम देवस्थान किंवा आपल्याकडील देवाच्या मूर्तीसमोर बसावे. स्वच्छतेचे ध्यान घ्यावे. तांब्या किंवा तामण घेतल्यावर हातात तांब्यामधले पाणी, थोडे अक्षता व फूल घ्यावे. उजव्या हातात पाणी घेऊन खालील बाबी स्पष्टपणे उच्चाराव्यात. आपले पूर्ण नाव, आपले गोत्र, ज्या तारीख आणि महिन्यात संकल्प घेत आहात ती तारीख, आपले गाव किंवा राहण्याचे स्थळ, कोणत्या ग्रंथाचे पारायण किती दिवस करणार. उदाहरण, 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण. उद्दिष्ट म्हणजे आपली इच्छा सांगणे. संकल्प मंत्र आपल्या पारायणाच्या परंपरेनुसार विशिष्ट मंत्र म्हणा किंवा आपल्याकडे असलेला संकल्प मंत्र म्हणावा. काही वेळा सोपा संकल्प मनातल्या मनात शब्दात उच्चारता येतो. उदाहरण, मी आपले नाव, आपले गोत्र, आजच्या शुभ तारखेस मनशांती, कुटुंब कल्याण वगैरे या इच्छेसाठी ग्रंथाचे नाव घेऊन पारायणाचा संकल्प करते किंवा करतो. मला हे पारायण निर्विघ्न व पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करतो किंवा करते. संकल्प घेतल्यानंतर हातातील पाणी देवांच्या मूर्तीसमोर किंवा झाडामध्ये सोडावे. पुढे पारायणाच्या ग्रंथाची यथासांग पूजा, दीप, धूप, नैवेद्य इत्यादी करा आणि नियमबद्ध पारायण करा. संकल्प घेताना लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. संकल्पात स्पष्टता व प्रामाणिक हेतू ठेवा. इच्छाशक्ती शुद्ध ठेवा. आपल्या संकल्पाची पूर्णता वचनबद्धतेने सांभाळा. नियम व अटी पाळा. संकल्प तोडू नका. पारायण पूर्ण झाल्यावर उद्यापन विधी अवश्य करा. तांब्या किंवा कासयाचा तामण, शुद्ध पाणी किंवा गंगाजल, अक्षदा, फूल, हळद, कुंकू, धूप, दिवा, पारायण करण्याचा ग्रंथ हे सर्व साहित्य घेतल्याने, संपूर्णपणे संकल्प घेतल्याने तसेच योग्य पद्धतीने पारायण केल्याने मन एकाग्र होते, विधी शास्त्र शुद्ध राहतो आणि आपल्या मनातील सदिच्छा, धर्म, अर्थ, काम, मोक्ष साकार व्हायला सहाय्य होते. झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि व्हिडिओ येथेच संपवते. श्री स्वामी.